विधानसभेमध्ये एका पक्षाची सत्ता येणार आहे का? विधानसभेमध्ये एक मुख्यमंत्री जो एकच पक्ष देईल असं होईल का? किंवा परत दोन चार पक्षाचं मिळून सरकार होईल? महाविकास आघाडीला नावं ठेवत होते, युती तशीच झाली. ज्या सत्ताधारी पक्षानं शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली सरकार स्थापन केलं ते चाळीस आमदारांना मुख्यमंत्री पद दिलं आणि एकशे पाच आमदाराचा नेता रुसून बसला, मला कुठलंही पद नको. खिशातून खर्च करून कार्यकर्त्यांचे काम करून राजकारण करायचं असतं हे राजेश शेट्टींना माहितीये, बच्चू भाऊंना माहितीये, कदाचित संभाजीराजेंना आता तसा तो अनुभव येत. महाविकास आघाडीची त्या फटाके फुटणार का, युतीचा बार उडणार का, तिसऱ्या आघाडीची जी उदबत्ती पेटलेली आहे ती झलक दाखवणार? तिसऱ्या आघाडीची उदबत्ती पेटलेली आहे. महाराष्ट्रात पहिलंच महाविकास आघाडी नावाने तीन पक्ष एकत्र आले, त्यांनी त्यांचं काम दाखवलं. नंतर दोन पक्ष त्याच्यातून फुटून सत्तेत आता परत तीन पक्ष आलेले आहेत. सत्ताधारी पक्षांनी त्यांची घंटा वाजवलेली आहे आणि आता तिसरी आघाडी तीन नेते एकत्र मिळून महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये प्रवेश करण्यासाठी आता उदबत्ती पेटवलेली आहे. लोक विश्वास ठेवतील? लोकांचा विश्वास सत्ताधाऱ्यांवर आणि त्यांच्या लाभार्थ्यांवर राहिलाय? लोकांना खरं सांगा, असं वाटतं का की सत्ताधारी फार चांगले आहेत आणि विरोधक अत्यंत वाईट? असं आहे का की गेल्या दहा वर्षामध्ये केंद्र सरकारने ज्या पद्धतीनं सर्वसामान्य गोरगरीब, कष्टकरी, कामगार, शेतमजुरांपासून सामान्य माणसांपर्यंत जी सुडाची भावना धरली, जी सुडाची भावना राबवली गेली, या राज्यात किंवा देशात कुणीही सुखी नाही अशी चर्चा, अशी कुजबूज सर्वसामान्य माणसाच्या मनात असताना सुद्धा या राज्याची लोकशाही धोक्यात आणण्याचं काम वारंवार होतंय. या देशात किंवा आपल्या महाराष्ट्रात कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न खरंच किती गंभीर झालाय, किती जटिल होऊन बसलाय, याच्याकडे सुद्धा सरकार गांभीर्याने पाहत नाही. आणि मग याच सरकारचे लाभार्थी अडीच वर्ष यांच्यासोबत, अडीच वर्ष यांच्यासोबत, सहा वर्ष यांच्या प्रमुख पदावर असं बसल्यानंतर लोक तिसरा पर्याय म्हणून यांना स्वीकारतील का? या आणि अशा असंख्य विषयावर मित्रांनो आपल्याला चर्चा करायची. ज्या ज्या नेत्यांनी तिसरी आघाडी त्या ठिकाणी निर्माण केली त्यांच्यावर लोकांचा विश्वास आहे का? ते लोकांमधले नेते आहेत का? आणि सगळ्यात महत्त्वाचं, त्यांच्यावर विश्वास का ठेवायचा? या आणि अशा सगळ्या विषयावर रोखठोक सविस्तर चर्चा करणार आहोत. सर्वांना सप्रेम जय जिजाऊ.
मी संतोष शिंदे आपलं या सामाजिक विचारपीठावर मनपूर्वक हार्दिक स्वागत करतो. विनंती एवढीच करतो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जास्तीत जास्त शेअर करा. सगळ्यात महत्त्वाचं, आपलं यूट्यूब चॅनल, आपलं हे फेसबुक पेज जास्तीत जास्त सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि इतरांपर्यंत पाठवा. मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये विधानसभेच्या दोन हजार चोवीसच्या निवडणुका अवघ्या महिना दीड महिन्यावर आलेल्या आहेत. प्रत्येकाला विधानसभेच्या सभागृहामध्ये आपली स्वतःची पॉवर त्या ठिकाणी सिद्ध करण्यासाठी आणि आपल्या मतदारसंघाचं, महाराष्ट्राचं नेतृत्व करण्याची इच्छा बऱ्याच जणांना त्या ठिकाणी होत आहे. एका बाजूला महाविकास आघाडी तगडी त्या ठिकाणी टीम आहे, दुसऱ्या बाजूला सत्ताधारी युती म्हणून यांची सुद्धा संख्या तशीही काही कमी नाही. परंतु एका बाजूला हे दोन युती आणि आघाडी असताना आता तिसऱ्या आघाडीनं आपलं दुकान उघडलेलं आहे, त्यांनी त्यांची उदबत्ती पेटवलेली आहे. मग राजू शेट्टी असतील, बच्चू भाऊ कडू असतील किंवा छत्रपती संभाजीराजे असतील, या तिघांनी मिळून तिसऱ्या आघाडीची घोषणा केली. खरं तर या राज्याला अजून एक दोन पक्ष आहेत ज्यांची मार्केटमध्ये चर्चा असते, मग ती वंचित बहुजन आघाडी असेल किंवा राज ठाकरेंची मनसे असेल. कुणासोबत जाणार, काय करणार, आघाडी करणार की नाही, युतीमध्ये जाणार की नाही, किंवा स्वतंत्र लढणार का परत विधानसभा लढवायचीच नाही, बाहेरून पाठिंबा देणार, असे बऱ्याच गोष्टी ह्या मनसेकडून असेल किंवा कुणासोबत जाणार ह्या वंचितकडून असतील, या चर्चा महाराष्ट्रात अबाधित आहेत. पण ज्या राजू शेट्टींना महाविकास आघाडीनं विधान परिषद देऊ केली होती, ओंजारलं होतं, गोंजारलं होतं, एवढंच काय तर आम्ही तुम्हाला तुमचा वाटा देऊ, त्या विधान परिषदेची ऑफर राजू शेट्टी यांनी स्वाभिमानापुढे नाकारली. कदाचित स्वाभिमान त्यांचा शेतकऱ्यांशी, त्यांच्या कार्यकर्त्यांशी किंवा इथल्या महाराष्ट्राच्या विचाराशी निगडीत असावा, कारण कुठलाही व्यक्ती विधान परिषदेची समोरून ऑफर आल्यानंतर नाकारणारा राजू शेट्टी व्यतिरिक्त महाराष्ट्रात दुसरा माणूस नाही. अहो, फक्त पन्नास खोक्याचं नुसतं घबाड दाखवलं तर चाळीस आमदार गुवाहाटीला पळून गेले, हा चमत्कार आहे. मग तो राजू शेट्टींच्या स्वाभिमानापुढं विधान परिषदेची ती जी काही चिंच होती ती चाखायचीच नाही, अशा पद्धतीची भूमिका राजू शेट्टींनी घेतली. राजू शेट्टी तिसऱ्या आघाडीमध्ये आहेत. कदाचित त्यांच्या प्रामाणिकपणाचा किंवा निस्वार्थी चेहऱ्याचा उपयोग लोकसभेला होईल वाटलं होतं, पण लोकसभेला चमत्कार झाला नाही. दोन पंचवार्षिक लोकसभेच्या राजू शेट्टींना पराभव स्वीकारावा लागला. कदाचित पश्चिम महाराष्ट्राच्या कोल्हापूर आणि तिकडच्या पट्ट्यामध्ये राजू शेट्टींची दोन चार तालुक्यामध्ये जी ताकद आहे ती परत एकदा खासदार म्हणून त्यांना ती ताकद दाखवता आलेली नाही. ज्या शिंदे साहेबांच्या गाडीमध्ये बसून राजू शेट्टी साहेबांचे आत्ताचे सहकारी बच्चू कडू यांनी जो काही गुवाहाटीचा प्रवास केला होता तो महाराष्ट्र विसरलेला नाही. बच्चू भाऊंची स्वतःची स्वतंत्र ताकद आहे. त्यांनी खासदारकीमध्ये स्वतःचा खासदार निवडून आणला नाही, मात्र समोरचा विद्यमान खासदार आणि त्यांची गुरमी, त्यांची मस्ती, त्यांची मक्तेदारी बच्चू कडूंनी लोकांच्या विश्वासावर ज्या पद्धतीनं गुरमी त्या ठिकाणी जिरवलेली आहे ती नाकारता येणार नाही. त्याचा फायदा कुणाला झाला? त्याचा फायदा काँग्रेसला झाला, काँग्रेसच्या उमेदवाराला झाला. काँग्रेसचे सन्माननीय तिथं खासदार त्या ठिकाणी निवडून आले. जो चेहरा कुणाला माहित नव्हता, परंतु बच्चू भाऊंचा राणा परिवाराशी असलेला अत्यंत कडवट विरोध हा उभ्या महाराष्ट्राने पाहिलाय. बच्चू कडू हे खरं तर माझ्यासाठी आंदोलन कशी करावेत, संघर्ष करणारा आणि मग माझा आयडॉल असणारा नेता, पण त्यांनी जे चाळीस आमदारामध्ये जी काही बंडखोरी केली आणि पन्नास खोक्याचा पाऊस पाहिला तो मात्र त्या दिवसापासून बच्चू कडू हा नेता म्हणून किंवा त्यांनी घेतलेली भूमिका ही महाराष्ट्राला आवडलेली नाही. आता ते बच्चू भाऊ सुद्धा तिसऱ्या आघाडीमध्ये आले. स्वाभिमानाबरोबर स्वतःची निष्ठा, प्रामाणिकपणा आता एकत्र आणण्याचं काम या तिसऱ्या आघाडीच्या निमित्तानं या दोन नेत्यांनी केलेलं आहे. बच्चू कडू एका बाजूला सत्तेमध्ये असताना, सत्तेसोबत असताना विधान परिषद असेल, राज्यसभा असेल, या सगळ्या निवडणुकांमध्ये शिंदे साहेब असतील, त्यांच्यावर असणारी बच्चू कडूंची निष्ठा असेल किंवा भाजपसोबत त्यांचे असलेले पक्षीय घरोब्याचे संबंध महाराष्ट्रासमोर लपलेले नाहीत. मग ते बच्चू कडू आता तिसऱ्या आघाडीच्या निमित्तानं कुणाला डोकेदुखी होतील? त्यांच्या युतीच्या सरकारमधल्या नेत्यांची डोकेदुखी होईल का महाविकास आघाडीला झटका देतील, हे सुद्धा पाहणं गरजेचं आहे. परंतु बच्चू भाऊंनी सुद्धा सुगंधित उदबत्ती आता पेटवलेली आहे. या तिसऱ्या आघाडीचे तिसरे शिलेदार जे सामाजिक चेहरा म्हणून महाराष्ट्रामध्ये मग संभाजी ब्रिगेडच्या माध्यमातून असेल, पुरुषोत्तम खेडेकर साहेबांच्या माध्यमातून असेल, महाराष्ट्रातील तमाम शिवप्रेमींच्या प्रामाणिक इच्छेच्या निमित्तानं असेल, ज्या चेहऱ्याला महाराष्ट्रभर फिरवलं ते म्हणजे सध्याचे या तिसरी आघाडीतले प्रमुख घटक म्हणजे छत्रपती संभाजीराजे. महाराजांनी स्वतःची स्वराज्य संघटना काढली, त्याला पक्ष म्हणून नाव दिलं.
राजकारणामध्ये समाजकारणाचा चेहरा असणारा व्यक्ती ज्यावेळेस राजकारणाशी जुळवून घेतो त्यावेळेस त्यांची लॉटरी सुद्धा खासदारकीला लागलेली आहे. मागच्या पहिल्या ज्या ज्या लोकांनी पहिल्या दिवसापासून हजारो कार्यकर्ते त्यांच्यासोबत प्रामाणिकपणे लढले म्हणून कदाचित त्यांना ती राज्यसभेची त्या ठिकाणी लॉटरी लागली. भाजपने त्यांना ती संधी दिली. भाजपच्या बऱ्याच कार्यक्रमाला किंवा त्यांच्या भाजपच्या नेत्यांच्या तोंडातून संभाजीराजेंचं त्या काळी कौतुक सुद्धा झालेलं आहे, महाराष्ट्राला माहितीच आहे. परंतु संभाजीराजेंनी स्वराज्य संघटनेची स्थापना केल्यानंतर त्याला पक्षाचा त्या ठिकाणी दर्जा किंवा नाव दिल्यानंतर आता तिसरा घटक म्हणून संभाजीराजेंच्या प्रामाणिक चेहऱ्याचा सुद्धा तिसऱ्या आघाडीला वापर करून घेता येईल असं कदाचित वाटत असेल. परंतु राजकारण तसं राहिलंय का? आता खिशातून खर्च करून कार्यकर्त्यांचे काम करून राजकारण करायचं असतं हे राजेश शेट्टींना माहिती आहे, बच्चू भाऊंना माहिती आहे, कदाचित संभाजीराजेंना आता तसा तो अनुभव येत असावा. पण या तिसऱ्या आघाडीचा दोन प्रमुख युती आणि आघाडी ज्याच्यामध्ये सुद्धा तीन तीन पक्ष आहेत, म्हणजे एकूण नऊ प्रमुख संघटना, पक्ष, नेते एकत्र असताना विधानसभेमध्ये एका पक्षाची सत्ता येणार आहे का? विधानसभेमध्ये एक मुख्यमंत्री जो एकच पक्ष देईल असं होईल का? किंवा परत दोन चार पक्षाचं मिळून सरकार होईल? महाविकास आघाडीला नावं ठेवत होते, युती तशीच झाली. ज्या सत्ताधारी पक्षानं शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली सरकार स्थापन केलं ते चाळीस आमदारांना मुख्यमंत्रीपद दिलं आणि एकशे पाच आमदाराचा नेता रुसून बसला, मला कुठलंही पद नको. वरिष्ठांनी सांगितलं की नाही, तुम्हाला आता निवडणुकामध्ये किंवा महाराष्ट्राचा चेहरा म्हणून काम करावं लागेल. जो व्यक्ती दोन हजार चौदाला एक नंबरचा नेता होता त्याच व्यक्तीला दुसऱ्या पंचवार्षिकला दोन नंबरचा नेता केलं गेलं. याच्यातून डिमोशन झालं का प्रमोशन झालं उभा महाराष्ट्र माहिती आहे. तिसरा नेता स्वतःच्या काकाला त्या ठिकाणी धोका देऊन फसवून आमदार घेऊन गेला आणि त्याच युतीमध्ये सहभागी झाला. आज त्यांच्याच लाडक्या भावाचं सरकार आहे. कदाचित योजना गुळगुळीत जरी असल्या तरी बहिणींचं समाधान पंधराशे रुपयात करून खोट्या जाहिरातीतून सरकार किती सहानुभूती मिळवल हा संशोधनाचा विषय. दुसऱ्या बाजूला विरोधी पक्ष म्हणून महाविकास आघाडीच्या निमित्तानं जी विरोधी पक्षाची झलक, चुणूक किंवा ताकद दाखवायला पाहिजे ते सभागृहामध्ये किंवा सभागृहाच्या बाहेर महाविकास आघाडी म्हणून, विरोधी पक्ष म्हणून दाखवण्यात असमर्थ ठरलाय किंवा काहीतरी लाभाचं पद, आरक्षणाच्या अडचणी, वेगळ्या वेगळ्या भूमिका जशा सत्ताधाऱ्यांना आलेल्या आहेत तशाच विरोधकांना सुद्धा येत असाव्यात. आणि हे सगळं राजकीय गणित परत एकदा या उद्याच्या येणाऱ्या पंचवार्षिकमध्ये विधानसभेच्या दोन हजार चोवीसच्या निवडणुकांमध्ये आता महाविकास आघाडीची त्या ठिकाणी गणितं जुळणार, त्यांच्या फटाके फुटणार का युतीचा बार उडणार का तिसऱ्या आघाडीची जी उदबत्ती पेटलेली आहे ती झलक दाखवणार. शेवटी कुणीही कुणाच्याही सोबत किंवा विरोधात लढलं जागा वाटपावरून तुतुमयमय होणार आहे. अहो, ब्रेकिंग न्यूज तर अशा येतात की जागा वाटपाच्या बैठकीला कुठला पक्ष उपस्थित राहिला, कोण नेता उपस्थित राहिला, मग हा रुसला, मग तो नाही आला, त्याला डावललं गेलं, ही जागा आम्हाला पाहिजे, ती जागा त्यांना पाहिजे. या सगळ्या गोंधातून त्यांची त्यांच्यात भांडणं लावण्याचा जो काही राष्ट्रीय कार्यक्रम ठरवून प्लांट केला जातो त्याच्यापासून तिसरी आघाडी आणि इतर घटक पक्ष तर फार लांब आहेत. परंतु या सगळ्या ह्याच्यामध्ये मतदार म्हणून मित्रांनो, तुमची माझी आपल्या सर्वांची एक भारताचा नागरिक म्हणून, राज्याचा रहिवासी म्हणून इतकी मोठी जबाबदारी आहे. उमेदवारांची यादी समोर दिसेल, कोण कुठल्या पक्षात होता, कोण कुठल्या पक्षात आहे आणि आता कुठली उमेदवारी घेतली, ही सगळा गोंधळ उडणार आहे. इतके इच्छुकांच्या बॅनरची आणि जाहिरातींची रेलचेल सध्या सुरू आहे. अजून आचारसंहिता जाहीर झालेली नाही, पण त्या अगोदरच कोण कुठल्या गटात जाणार, कोण कुणाची तुतारी वाजवणार, कोण हातात घड्याळ बांधणार, कोण स्वतःचं अस्तित्व टिकून ठेवणार किंवा कुणाला तिकीट मिळतंय आणि कुणाचं तिकीट कट केलं जातंय, हा एक भयानक गेम सुरू आहे. दुसऱ्या बाजूला पक्ष मात्र कुणाकडे किती पैसे आहेत, तो पैसे वाटू शकतो का, त्याच्यात निवडून येण्याची क्षमता आहे का, त्याच्याकडे पक्षीय कार्यकर्ते आहेत का, त्याचं तोंड चांगलं आहे का, का तो फक्त फुटकळ तोंडाचा आणि वाचाळवीर आहे, या सगळ्यांची गणितं केली जातात. फुटकळ बोलायला, घाणेरडी भाषा वापरायला त्यांनी काही वाचाळवीर सुपारी फंटर प्रत्येक पक्षांनी पाळून ठेवलेत. सत्ताधारी त्याच्यामध्ये एक नंबरला आहेत. महाराष्ट्राचं सामाजिक, राजकीय, आर्थिक वातावरण गढूळ आणि गहाण करून टाकण्यासाठी हे कार्यतत्पर आहेत. मतदार म्हणून तुमची माझी जबाबदारी, फक्त विचार करून मतदान करायचं, पैसे घेऊन मतदान करायचं नाही आणि चांगला माणूस निवडून द्यायचा जो तुमच्या समाजाच्या माता भगिनींचा, ज्येष्ठ नागरिकांचा मतदार म्हणून तुमचा आदर सन्मान करेल, तुम्हाला काहीतरी चांगले सोन्याचे दिवस दाखवेल. अन्यथा बेचिराख ही लोकशाही करून टाकून संविधान बदलण्याची भाषा करणारे किंवा फक्त खड्ड्यातच या महाराष्ट्राला घालणारे लोकप्रतिनिधी आपल्याला निवडून द्यायचेत का, लोक निवडून देणार का, हा संशोधनाचा प्रश्न आहे.
खोट्या जाहिरातींना आणि क्षणिक सुखाला भुलू नका. दिखावे पे मत जाओ, अपनी लगाओ, अपनी अकल लगाओ, क्योंकि भाड़े के बुलडोजर पे बैठे किराए के टट्टू, दम है तो बढ़ आगे. अशी सध्याच्या राजकारणाची परिस्थिती झाली, त्यापासून सावधान. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय. विनंती एवढीच आहे की आपलं हे यूट्यूब चॅनल किंवा फेसबुक पेज असेल, इंस्टाग्राम असेल, जास्तीत जास्त फॉलो करा, सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त व्हिडिओ आवडला तर शेअर करा आणि जोडून राहा. धन्यवाद.